हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Aluminium. Aluminiumचा मराठीत अर्थ हलका व रुपेरी रंगाचा एक धातू होत आहे. Aluminiumला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, Aluminium is a kind of metal. दुसरा वाक्य आहे, All window frames in my house are made of aluminium. तिसरा वाक्य आहे, There are various uses of aluminium foil. चौथा वाक्य आहे, The rivers had been polluted with aluminium. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.